राजकीय, सामाजिक आणि आर्थिक न्याय हे भारतीय राज्यघटनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. कायदेमंडळ, न्यायमंडळ आणि कार्यकारी मंडळ या संस्था देशातील सर्वसामान्य नागरिकांसाठी कार्य करीत असतात. घटनेच्या चौकटीत कायदे आहेत की नाही हे तपासण्याचे काम न्यायमंडळाचे आहे. नागरिकांना कमी वेळात आणि कमी खर्चात न्याय देऊन न्यायदानाची ही प्रक्रिया शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी केले. चंद्रपूर जिल्हा न्यायालयाच्या नूतन विस्तारित इमारतीचे भूमिपूजन केल्यानंतर वन अकादमी येथे आयोजित मुख्य समारंभात न्यायमूर्ती गवई बोलत होते.
या देशाचा जो शेवटचा नागरिक आहे त्या नागरिकापर्यंत त्याची सेवा करण्याकरता या तिन्ही इन्स्टिट्यूशन कार्य करतात. मग विधिपालिका कायदे करते, कार्यपालिका त्यांना ज्या घटनेने अधिकार दिलेले आहेत त्या घटनेच्या अधिकारानुसार किंवा कायद्याने जे अधिकार दिले आहेत त्या कायद्यानुसार त्यांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पडतात. आणि विधिपालिका जे कायदे करते ते घटनेच्या चौकटीत आहेत की नाही, आणि जे एक्झिक्युटिव्ह ज्याला कार्यपालिका जे कार्य करते ते घटनेच्या आणि जे कायदे आहेत त्या कायद्याच्या चौकटीत आहेत की नाही हे बघण्याचं काम करते. परंतु आपण सगळे जे काम करतो ते या देशातील जो शेवटचा घटक आहे त्याला न्याय कसा मिळेल या दृष्टीने आपण प्रयत्न राहिला पाहिजे. इमारत चांगली होईल, चांगल्या सुविधा होतील, परंतु त्याचबरोबर जो नागरिक आहे त्याला कमीत कमी खर्चात आणि कमीत कमी वेळेमध्ये न्याय त्याला कसा प्राप्त होईल या दृष्टीनं प्रयत्न करणं आवश्यक आहे.